मंगेश दादा अंगार है, बाकी सब भंगार है.
मागच्या आमदारांच्या काळातले कामं पुढे आलेले आहेत.
मला मंगेश दादा कामाचे काम आवडले म्हणून मी मंगेश दादा चव्हाणना वोट करणार आहे.
कुठे विकास काम आहे? आता धावते टायमावर धावते.
गावात किती आले आणि किती गेले, कोणीच काही केलं नाही. जे दादानी केलं ते आता दिसलं आम्हाला.
तो मंगेश दादाच करून धावतोय. आता रोडाचं काम आहे त्यांनी केले. हो.
जो काम करेल त्याला दाम मिळेल.
मंगेश दादा आल्यापासून कुठे नसेल महाराष्ट्रात एवढा विकास चालू आहे.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तर दुसरीकडे अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या या ठिकाणी झडताना दिसून येत आहे. अशातच मतदान प्रक्रियेला अवघे 5 दिवस शिल्लक असून मतदारांमध्ये त्यांचा उत्साह हा खऱ्या अर्थानं शिगेला पोहोचलेला आहे. त्यामुळे जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, येत्या 23 तारखेला कोणत्या लाडक्या आमदाराला ते निवडून देणार आहेत, हे आपण थेट जनतेकडूनच आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग जाऊयात.
आमदार होना चाहिए मंगेश दादा चव्हाण, हे माझं मत आहे. मताधिकारी मी आहे. माझं मत कोणाला द्यायचा, काय द्यायचं हे डिसिजन मी घेईन. माझ्यावर कोणाचा काही जोर नाही, कोणाचा काही हे नाही तर तुम्हाला ह्यालाच द्यावा लागेल, तेव्हाच द्यावा लागेल. मताधिकारी मी आहे. मला मंगेश दादा कामाचे काम आवडले म्हणून मी मंगेश दादा चव्हाणना वोट करणार आहे. मी नाही, माझ्या घरचे जेवढे सदस्य आहेत सगळे आम्ही दादाला पाठीमागे आहोत.
काय सर्व आघाडी आहे ना, आघाडी हे सर्व राजकारणी एकत्र आलेले आहे. चाळीसगावात काय गुन्हेगारी वाढ, मागचे कामं पुढे आले ते, मागचे कामं पुढे आलेले, मागचे कामं पुढे आलेले ते, मागच्या आमदारांच्या काळातले कामं पुढे आलेले.
जय श्रीराम. सगळ्या चाळीसगाव वासियांना आणि सगळ्या ग्रामस्थांना जय शिवराय, जय श्रीराम. आदरणीय मंगेश दादा यांच्या नेतृत्वाखाली एवढे छान काम झालेलं आहे चाळीसगाव इथे, तर कोणीही करू शकणार नाही, ना भूत ना भविष्य असे रोड त्यांनी उभारलेले आहेत. त्यानुसार ज्या चाळीसगावमध्ये आपण गुजरी या पुलावरती आपण फडची म्हणतो खेडेवासी, ते गुजरीच्या पुलावरती एवढ्या छान उत्कृष्ट त्यांनी लॅम्प बसवलेला आहे, हायमस बसवलेला आहे. तर त्यानुसार आम्ही 10 वाजेपर्यंत धंदा करू शकतो, भाजीवाला, फ्रूट वगैरे हे फक्त मंगेश दादांच्यामुळे करू शकतो, बाकी काही नाही. आणि आमचं मत फक्त भाजपा मंगेश दादा यांच्यासाठी, बाकी काही नाही. आमच्यासाठी फक्त मंगेश दादा, मंगेश दादा अंगार आहे, बाकी सब भंगार आहे. जय श्रीराम.
बारामासी चालतं चालू. कुठे विकास काम आहे? आता धावते टायमावर धावते ते. एवढं वर्षापासून काय करत होते? ते टायमावर सगळं धावते ते.
भरपूर म्हणजे चाळीसगावला सुधारणा भेटलेली आहे आणि खूप खूप चांगलं काम केलं आहे. यांच्यासारखा नेता कोणी येणार नाही आणि तेच बनायला पाहिजे चाळीसगावमध्ये बस आमदार साहेब.
आम्हाला आहे ना मंगेश चव्हाणच पाहिजे नाही आमदार. हो, आम्ही त्यालाच मत देणार. अजून काय बोलायचं? हो.
हो, काहीच करा नाही कोणी. हो, तो मंगेश दादाच करून धावतोय. आता रोडाचं काम आहे त्यांनी केले. हो, आणि आम्हाला ते पंढरपूरला घेऊन गेले. हो, आणि ते आल्यानंतरच आमची सोय करणार आहे ते आम्हाला. आम्हाला मंगेश दादा येणार आहे निवडून. हो, पुढचे आमचे काम व्हायला पाहिजे. तुम्हीच येणार निवडून.
दादाच आमदार यायला पाहिजे. या गावात किती आले आणि किती गेले, कोणीच काही केलं नाही. जे दादानी केलं ते आता दिसलं आम्हाला. जे करताय ते दिसतंय. तसंच आता इथून पुढे बी व्हायला पाहिजे.
मंगेश चव्हाणने केलेले कामं, त्याची ती पावती, त्या कामांची पावती त्याला मिळणार आहे. त्यामुळे त्याच्याकडे बहुसंख्येने लोक मतदान करणार आहेत आणि मंगेश चव्हाण निवडून येणार. बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले. चाळीसगाव तालुका दुष्काळ निधी म्हणून मंजूर केला. अशा अनेक कामं आहेत त्याची आणि रोड रस्ते यांचे कामं त्यांनी भरपूर केलेले आहेत आणि अजूनही चालू आहे. काम करेल त्याला दाम मिळेल. मतदार म्हणून आम्ही कमळाला मतदान करणार.
मतदान चांगल्या पद्धतीने होणार आहे. कमळचं फुल येणार. आमदार आहे मंगेश दादा, त्याची कामगिरी चांगली आहे, रस्ते चांगले आहे, सरकारी काम चांगले केले, गोरगरिबांना मदत देतो, सगळ्या ठिकाणी धावून धावून जातो. तर मग आता त्याच्यात हे मग आता प्रत्येकाला काय सांगता येईल? प्रत्येकाला आपलं तर कमळचं बोलतोय, रस्त्याचे काही सर्व सार्वजनिक कामे, काही शासकीय कामे, शेतकऱ्यांचे कामे चांगले, गोरगरिबांचा.
चाळीसगाव तालुक्यामध्ये गेल्या 7-8 टर्मपासून भाजपचा आमदार आहे आणि भाजपचा आमदार आल्यापासून प्रगतीची घोडदौड सुरू आहे. पण त्यातल्या त्यात मंगेश दादा आल्यापासून कुठे नसेल महाराष्ट्रात एवढा विकास चालू आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, हिंदू ही बात करेगा वही देश पे राज करेगा. हिंदूंचं रक्षण करण्यासाठी मंगेश दादा कधीही तत्पर आहे. पण हिंदूंचं रक्षण करतो असं नाही, त्यांना मुसलमानही घेऊन गेला कोणी तर त्यालाही मदत करतो पाहिजे. आमचे उद्धव भाई आता जनाब जनाब उद्धव होऊन गेले ते, त्यांच्या वडिलांना वरती काय वाटत असेल हे त्यांचं त्यांनाच माहिती. बाळासाहेबांना जर वरतून बघितलं की उद्धवच्या डोक्यामध्ये जी टोपी, उद्धवला जनाब ठाकरे म्हणतात आणि उद्धव म्हणतो की त्यांचे मत मला उद्धव साधं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे किंवा माझ्या हिंदूंना हे म्हणू शकत नाही. तिथे ते त्यांच्या ताटाखाली गेलेले आहेत ते आता.